नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. पश्चिम Nagpur मतदारसंघात उमेदवारांच्या प्रचाराने जोर धरला आहे. येथे काँग्रेसचे विद्यमान आमदार vikas thakre पुन्हा आपले भाग्य अजमावत आहे. येथे भाजपकडून माजी आमदार sudhakar kohale हे मैदानात आहे. यापूर्वी ते दक्षिण Nagpur आतून आमदार म्हणून निवडून आले होते. दरम्यान भूखंड घोटाळ्याचे आरोप झाल्याने नंतरच्या निवडणुकीत कोहळे त्यांचे तिकीट पक्षाने कापले. यानंतर त्यांनी ग्रामीणमध्ये चाचपणी केली, मात्र पक्षाने त्यांना पश्चिम Nagpur च्या रणात उतरवले. मात्र येथील अंदाजे 1.25 लाख हिंदी भाषिक मतदारांसाठी sudhakar kohale हे बाहेरचा 'पार्सल' ठरल्याची चर्चा रंगली आहे. काँग्रेस बंडखोर उमेदवार narendra jichkar यांनी काँग्रेस उमेदवार vikas thakre यांना घाम फोडलाय. जिचकार यांचा प्रचारातील झंझावत बघता ठाकरे यांची चांगलीच दमछाक होत आहे. दुसरीकडे बाहेरचा 'पार्सल' म्हणून पश्चिम Nagpur आत sudhakar kohale यांची चर्चा रंगली आहे. कोहळे हे मूळचे दक्षिण Nagpur आतील जानकीनगर येथील रहिवासी आहेत. यापूर्वी दक्षिणमधूनच ते आमदार म्हणून निवडून आले होते. त्याआधी ते जानकीनगर भागातून नगरसेवक होते. त्यांना आता पश्चिम Nagpur आतून उमेदवारी देण्यात आल्याने पक्षातील स्थानिकांमध्ये सुप्त नाराजी असल्याचेही बोललं जातं. यावेळी पक्षातील हिंदी भाषिक नेत्यांसाठी हा सोयीचा मतदारसंघ होता. 100% हिंदी भाषिक उमेदवारांच्या बाजूने येथील मतदार होता. प्रथमच हिंदी भाषिक आमदार मिळणार असा विश्वास हिंदी भाषिक मतदारांनाही होता, कारण येथे हिंदी भाषिक मतदारांच्या अनेक वस्त्या आहेत. यामध्ये हजारी पहाड, गंगानगर, टीव्ही टॉवर, गोरेवाडा, भरतवाडा आदी वसाहतींचा समावेश आहे. असे असूनही भाजपच्या बाजूने हिंदी भाषिक मतदार मोठ्या संख्येने असताना यापूर्वी भाजपने एकदाही हिंदी भाषिक नेत्यांना तिकीट दिले नाही. यावेळी पक्ष तिकीट देईल अशी अनेकांना अपेक्षा होती, कारण Nagpur आत हिंदी भाषिक मतदार हा मोठ्या प्रमाणात भाजपसोबत राहिलाय. तरीही आजवर भाजपने एकदाही हिंदी भाषिक नेत्यांना पश्चिम Nagpur आतून तिकीट दिले नसल्याने यावेळी त्यांच्यात मोठी नाराजी आहे. दुसरीकडे हिंदी भाषिक नेत्यांसह मतदारांची नाराजी दूर करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू असल्याचे बोललं जात आहे.